मित्रांनो, 50 वर्षांनी दुर्मिळ असा त्रिग्रही योग जुळून आलेला आहे. या योगाचा फायदा काही राशींना होणार आहे. त्यांचं उत्पन्न वाढणार आहे, त्यांच्यासमोर अनेक नव्या संधी येणार आहेत, त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रगती बघायला मिळणार आहे. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि हा त्रिग्रही योग नक्की आहे काय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मीन राशीमध्ये बुध वक्री चलनाने विराजमान झाला आहे. मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बुधाच्या या गोचरामुळे मीन राशीमध्ये त्रिग्रही योग जुळून आला आहे. त्रिग्रही योग म्हणजे काय? तर मीन राशीमध्ये बुध आणि सूर्य विराजमानच आहेत. बुध आणि सूर्याचा बुधादित्य राजयोग तर आहेच, पण शुक्र आणि बुधाचा लक्ष्मीनारायण राजयोग सुद्धा जुळून आला आहे. सूर्य, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह मीन राशीमध्ये एकत्र आल्यामुळे शुक्रादित्य योगही जुळून येतोय. त्याचबरोबर 50 वर्षांनी मीन राशीमध्ये असा हा तीन ग्रहांचा एकत्र येणं म्हणजेच त्रिग्रही योग जुळून आलाय, ज्याचा फायदा 6 राशींना होणार आहे. त्यापैकी पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना कसा फायदा होणार आहे? तर त्यांना व्यवसाय आणि नोकरीत चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. चांगले दिवस त्यांचे सुरू होऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. साधारणतः एप्रिल मे मध्ये पगारवाढ, प्रमोशन या घटना घडतात आणि त्यामुळेच मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा नोकरी करणाऱ्यांना या संधीचा चांगला फायदा मिळू शकतो. पूर्वीपेक्षा आर्थिकदृष्ट्या मजबूत तुम्ही होऊ शकाल. तुमची कामं सुद्धा तुम्ही वेळेवर पूर्ण करू शकाल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांची धार्मिक कार्यामध्ये रुची या योगामुळे वाढणार आहे. करिअरमध्ये सुद्धा मोठं यश त्यांना मिळू शकतं. हो, पण कामानिमित्त प्रवासाचे योग आहेत. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होऊ शकते. तसंच सिंह राशीच्या लोकांचा समाजात मान सन्मान देखील वाढू शकतो. कन्या रास. अचानक आर्थिक लाभ झाला की माणसाला किती आनंद होतो नाही? असाच योग कन्या राशीसाठी आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवनातही आनंदी वातावरण पाहायला मिळेल. तुमचे मालमत्तेशी संबंधित जे काही वाद चालू होते त्यातून तुम्हाला थोडासा दिलासा या काळामध्ये मिळू शकतो. फक्त भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नका, असा सल्ला कन्या राशीच्या लोकांना दिला जातो. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सकारात्मक परिणाम मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना विवाहाची इच्छा आहे, अर्थात जे स्थळं बघतायत त्यांचे सुद्धा विवाह निश्चित होण्याचा योग आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहणार आहे, म्हणजे ज्यांचे विवाह आधीच झालेले आहे त्यांच्या जीवनातही आनंदी आनंद राहील. घरामध्ये एखादं शुभ कार्य ठरू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं, उत्पन्नाचे नवीन स्रोत तुमच्यासमोर येऊ शकते, आर्थिक लाभ होऊ शकतो. आता वळूया कुंभ राशीकडे.
करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा यश बघायला मिळेल. गेल्या अनेक महिन्यांपासून नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली नोकरी या काळामध्ये मिळू शकते. त्यामुळे नोकरीसाठीचे प्रयत्न जोर लावून करा. तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. प्रभावशाली लोकांशी संवाद वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफा सुद्धा मिळू शकतो. मीन रास. त्रिग्रही योग अनुकूल ठरू शकतो मीन राशीसाठी सुद्धा. नोकरीच्या अनेक चांगल्या संधी मीन राशीच्या लोकांसमोर येऊ शकतात. आर्थिक लाभाच्या संधी सुद्धा मिळतील. अतिरिक्त उत्पन्नाचं स्रोत वाढेल. त्याचबरोबर समाजात मानसन्मान देखील वाढेल. तर मंडळी, या होत्या त्या 6 राशी ज्यांना या त्रिग्रही योगाचा लाभ होणार आहे. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा असे काही खास योग जुळून येतात तेव्हा तुम्हाला प्रयत्न न करता गोष्टी मिळतील असा त्याचा अर्थ नक्कीच नसतो. प्रयत्न तर तुम्हाला करायचेच आहेत. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना यश मिळण्याची खात्री हे योग तुम्हाला दाखवत असतात. त्याचबरोबर एप्रिल महिन्यामध्ये आता रामनवमी देखील आहे, हनुमान जयंती देखील आहे. आणि रामनवमी, हनुमान जयंती या दिवशी सुद्धा तुम्ही काही खास उपाय करू शकता. मग तुमची रास कोणतीही असू द्या, ज्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, तुमच्या मनामध्ये समाधान येईल, तुमचे आर्थिक प्रश्न मिटतील. साधना उपासनेने आपण ईश्वराची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो आणि त्यासाठीच ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात, जे अशा खास दिवशी केले असता त्याचा परिणाम नक्कीच मिळतो. पण ते उपाय कोणते आहेत यासाठी आमच्या lokmat bhakti चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा. त्या व्हिडिओंची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. आम्ही रामनवमी, हनुमान जयंती या दिवशी कुठले उपाय करायला हवेत त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ नक्कीच बघा. त्या व्हिडिओतनं सुद्धा तुम्हाला नक्कीच ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय मार्गदर्शन मिळू शकेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.